नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आगामी भागात आपण पाहणार आहोत की वसुंधरा रम्याला म्हणते की तू जो विचार करतेस ती मांजर होऊन देईल का? त्यावर रम्या म्हणते की जर ती काव्या मांजर असेल ना तर मी सुद्धा वाघीण आहे. आता काही झालं तरी मी पार्थला मिळूनच राहणार. तर इकडे जीवाने आता सोशल मीडियावर त्याचा आणि नंदिनीचा फोटो शेअर केला असतो. नंदिनी आता तो फोटो बघत असते आणि तिच्याकडून त्या फोटोला लाईक केलं जातं. नंदिनी म्हणत असते की अरे बापरे, हे काय झालं? तर जीवाला समजते की नंदिनीने फोटोला लाईक केलेलं असतं आणि नंदिनीला लगेच तो फोन करतो. नंदिनी जीवाला म्हणते की मी चुकून लाईक केलं. जीवा म्हणतो की मग तू आपला फोटो का बघत होतीस? तुला आठवण येत होती ना माझी? नंदिनी म्हणत असते हे बघा, असं काही नाही, मला कसली आठवण वगैरे येत नाही. तेव्हा जीवा म्हणतो अगं किती खोटं बोलशील, तू प्रेम करतेस माझ्यावर, मला चांगलंच माहिती आहे. ते दुसरीकडे रम्या आता ओपन चॅलेंज काव्याला दिलेलं असतं की येणाऱ्या एका महिन्यामध्ये मी पार्थसोबत लग्न करणार. काव्या म्हणते की पुन्हा पार्थसोबत लग्न तर मीच करणार. असं काही आपल्याला येणाऱ्या भागात पाहायला मिळणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.